आज आपण हे असे मस्त मऊसूद गोडाचे पारंपरिक पद्धतीने इनो सोडा न घालता आप्पे कसे बनवायचे ते बघणार आहोत. नेहमीप्रमाणेच अतिशय साधी सोपी पद्धत आहे. या पद्धतीने तयार केलेले आप्पे तुम्ही नाश्त्यामध्ये खाऊ शकता, संध्याकाळच्या भुकेसाठी किंवा मुलांच्या डब्यामध्ये सुद्धा देऊ शकता. सर्वात आधी एका पातेल्यामध्ये तांदूळ घालायचे, ते स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्यामध्ये भरपूर पाणी घालून ते भिजत घालायचे. त्यानंतर तांदळामधलं पाणी काढून ते निथळून घ्यायचे आणि एका कढईमध्ये तूप घालून त्यामध्ये छोटे नारळाचे तुकडे करून ते सोनेरी रंगावर परतून घ्यायचे. त्यानंतर त्याच तुपामध्ये बारीक चिरलेलं गूळ आणि पाणी घालून गूळ पूर्णपणे विरघळवून घ्यायचा. आता जे तांदूळ आहेत ते मिक्सरमध्ये घालायचे आणि त्याची बारीक पूड करून घ्यायची. त्यामध्ये केळी घालायची, कुस्करून घ्यायची, मीठ घालायचं, सोबतच आपण जे गुळाचं पाणी घेतलेलं ते सुद्धा घालायचं आणि त्यानंतर व्यवस्थित मिक्स करून झाकून आंबवत ठेवायचं. आंबलेलं मिश्रण पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आणि गरम तुपामध्ये किंवा तेलामध्ये ह्याचे आप्पे तयार करायचे. recipe आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. Preshita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला देखील अशाच पद्धतीने तांदळाचे गोड जाळीदार आप्पे करायचे असतील तर recipe व्हिडिओ खाली एक लहानसा त्रिकोणी बटन आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही सविस्तर कृती, भरपूर टिप्स आणि साहित्याचं अचूक प्रमाण पाहू शकता. धन्यवाद.